चला नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आत्तापर्यंत आपण बेरीजवरती दोन भाग अपलोड केलेले आहेत. पहिल्या भागमध्ये प्रकार 4पर्यंत आपण बघितले. प्रकार भाग 2मध्ये आपण प्रकार 5पासून ते 7पर्यंत बघितले आणि आज आपण भाग तिसरा असेल हा आपला भाग तिसरामध्ये आपण पुढे कंटिन्यू करतो आहे, जे की प्रकार 8पासून पुढे असेल. चला, काय आहे प्रकार 8, काय विचारले आपल्याला? आपण प्रकार 4मध्ये बघितलं, प्रकार 5मध्ये, प्रकार 6, 7 सर्व बघितले. आता प्रकार 8 बघूया. आता याच्यामध्ये काय आहे, 5, 10, 15, 20, 25 आणि डॉट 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 90 आहे. आता याच्यामध्ये एकूण संख्या कसं काढायचं आहे, आपल्याला पहिले एकूण संख्या काढावी लागेल, कारण याच्यामध्ये किती एकूण संख्या आहे आणि मग त्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. तर एकूण संख्याचं सूत्र मी तुम्हाला सांगितलं आहे. एकूण संख्या या गणितामध्ये मित्रांनो याच्यासाठी शॉर्टकट नाही, आणि मग काय असेल बेरीज. आणि हा प्रश्न आलेला आहे 2016मध्ये. आता चला काय करायचं आहे, एकूण संख्या सूत्र काय आहे, एकूण संख्या काय असेल, शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागीला काय आहे फरक अधिक 1. आणि बेरजेचं काय आहे सूत्र, बेरीज पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला किती आहे 2 आणि गुणीला एकूण संख्या. चला आता हेच फक्त फॉर्म्युल्यामध्ये टाकायचं आपल्याला, बाकी काहीच नाही. चला काय आहे शेवटची संख्या, शेवटची संख्या किती आहे 90, तर तेच 90 वजा पहिली संख्या किती आहे, हे पहिली संख्या ना, पहिली संख्या आहे 5, हे 5 भागीला किती फरक आहे ना. आता 5 आणि 10मध्ये फरक किती आहे 5चा, 10 आणि 15मध्ये 5चा, 15 आणि 20मध्ये 5चा, म्हणजे आपल्याला फरक दिसतोय 5 5चा फरक आहे, तर आपण फरक लिहिणार 5 अधिक 1, बस हेच. आता 90मधून 5 गेले किती 85 आणि हे अधिक 1. आता बस, आता याला कटछाट करा, 5 1 5, हे 17, 17 आणि 1 किती 18, म्हणजे 5पासून ते 90पर्यंत एकूण संख्या किती याच्यामध्ये, तर एकूण संख्या आहेत 18. आता हेच पुढे टाकायचं आहे. पहिली संख्या किती आहे 5, हे टाकली पहिली संख्या 5 अधिक शेवटची किती आहे 90, हे 90 भागीला 2, एकूण संख्या किती असेल तर 18, हे एकूण संख्या 18. बस हेच फक्त आता याला सॉल्व करायचं आहे. 90 आणि 5 किती होतात 95. आता 2ने या 18ला भाग जातो, बे एक बे, बे नऊ 18, म्हणजे गुणीला किती 9, नम पाची 45, 45शी 5, हातच्याला किती 4, नम नम 81, 81 4 85. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल? 855 हे असेल तुमचं उत्तर आहे असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 2मध्ये असं उत्तर आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व करू शकता. हे फॉर्म्युला व्यवस्थित पाठ करा. या फॉर्म्युल्यामध्ये जर तुम्ही कोणताही गणित, याच्यामध्ये फरक 5चा असो, 2चा असो, 3चा असो, 10चा असो, 7चा, कितीचाही असो, या फॉर्म्युल्यानुसार कोणताही गणित आला तर तुम्हाला सॉल्व होतं. आणि असे प्रश्न विचारतात. या गणितासाठी तुम्हाला हे फॉर्म्युला पाठ करणं गरजेचं आहे. आणि असे गणित जर तुम्हाला आले तर तुम्ही परीक्षेमध्ये तुमचा टिकाव लागतो. या गणिताला शॉर्टकट नाही. चला चला आता बघा, आता एक्झाम्पल दुसरा बघा काय आहे. चला, आणि मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ समजत असेल, कंटेंट आपला आवडत असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ फॉरवर्ड करा, म्हणजे जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना याचा फायदा होईल. चला काय आहे दुसरं एक्झाम्पल, तसंच त्या स्टेपने आपल्याला काढायचं आहे. काय करायचं आहे, पहिले आपल्याला याच्यामध्ये 5 ते 120 आहे, तर पहिले आपल्याला एकूण संख्या काढावी लागेल. एकूण संख्या किती आहे, एकूण संख्या आपण काढणार पहिले, त्याच्यानंतर आपण काय करणार, मग त्याच्यानंतर आपण बेरीज करणार. आता एकूण संख्येचं सूत्र काय आहे आत्ताच मी तुम्हाला सांगितलं आहे. एकूण संख्या जर काढायची असेल आपल्याला तर काय करणार आपण, शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागीला काय आहे फरक आणि अधिक काय आहे 1. आता बेरजे सूत्र काय आहे, बेरीज बरोबर पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला काय आहे 2 आणि गुणीला एकूण संख्या. हेच फक्त आता फॉर्म्युल्यामध्ये टाकायचं आहे. तर काय करायचं आहे, शेवटची संख्या किती आहे सर, 120 वजा पहिली संख्या काय सर 5, फरक किती आहे बघा याच्यामध्ये 5 आणि 10मध्ये 5चा फरक आहे, 10 आणि 15मध्ये 5चा फरक आहे, म्हणजे 5 5चा फरक आहे. मग फरक लिहिणार आपण 5 अधिक 1 हेच. आता 120मधून 5 गेले 115 आणि हे 5 भागीला अधिक 1, फक्त याला आता कटछाट करा, 5 1 5 दुनी 10 आणि 5 3 15, 23 आणि 1 किती 24. म्हणजे 5पासून ते 120पर्यंत याच्यामध्ये एकूण संख्या आहे त्या 5 5च्या फरकच्या 24 संख्या आहेत. आता हेच फक्त एकूण संख्या तिकडे टाकायचं आहे. पहिली संख्या काय सर, तर पहिली संख्या आहे 5 अधिक शेवटची संख्या किती आहे 120 भागीला किती आहे 2 आणि एकूण संख्या किती आहे सर, तर हे एकूण संख्या काढली आपण किती आहे 24. आता फक्त या संख्येला सूत्रामध्ये टाका. काय आहे? 120 आणि 5 125. आता बे एक बे, बे एक बे आणि बे दुनी 4, म्हणजे गुणीला किती? 12. आता 12 पंच 60, 60शी 0 हातच्याला किती? 6. 12 दुनी 24, 24 आणि 6 किती? 30. 30शी किती? 0, हातच्याला किती? 3. 12 एक 12, 12 आणि 3 15. मग तुमचं उत्तर काय असेल? 1500 तुमचं उत्तर असेल 1500 आहे असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं असेल उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला सॉल्व करू शकता. अवघड असं काही नाही, फक्त फॉर्म्युला पाठ करा, त्या फॉर्म्युल्यात अंक टाका आणि तुमचं उत्तर. फॉर्म्युला पाठ करा, फॉर्म्युल्यात अंक टाका आणि हे तुमचं उत्तर. एवढं काही मोठी काही कन्सेप्ट नाही आहे, ज्या फक्त तुम्हाला फॉर्म्युला पाठ करणं गरजेचं आहे. फॉर्म्युला पाठ झाला की सर्व शक्य आहे आणि काही एवढं मोठं की अवघड असं फॉर्म्युला नाही आहे तो. ठीक आहे, चला चला बघा आता हा एक्झाम्पल बघा. आता या एक्झाम्पलमध्ये काय आहे, चला तेच काढायचं आहे आपल्याला. 3 ते 94पर्यंत एकूण संख्यांची आपल्याला बेरीज विचारली आहे. तर पहिले आपण काय करणार, एकूण संख्या काढणार, मग काय करणार आपण त्यांची बेरीज करणार. चला मग काय, चला बेरजेचं एकूण संख्या सूत्र काय आहे, एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागीला काय आहे फरक अधिक 1. आता बेरजेचं सूत्र काय आहे, हे बेरीज पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला काय आहे 2 गुणीला एकूण संख्या. चला आता बस, आता शेवटची संख्या किती आहे सर, तर शेवटची संख्या आहे 94 वजा पहिली संख्या काय सर, तर 93. फरक किती यामध्ये 3 आणि 10मध्ये फरक आहे 7चा, 10 आणि 17मध्ये 7चा, 17 आणि 24मध्ये कितीचा फरक आहे 7चा, म्हणजे 7 7चा आपल्याला फरक दिसतोय. तर आपण काय लिहिणार इथे 7 अधिक 1. बस आता काय करायचं आहे आपल्याला, 94मधून 3 गेले किती उरतात 91, हे भागीला 7 अधिक 1. आता फक्त कटछाट करा, 7 1 7 आणि 7 त्रिक 21, मग 13 आणि 1 किती 14. तर 3पासून 94पर्यंत याच्यामध्ये 7 7च्या फरकवाल्या 14 संख्या आहेत. मग हेच आता तिकडे फॉर्म्युल्यामध्ये टाका. पहिली संख्या काय आहे तर 3 आहे, ही पहिली संख्या 3 अधिक शेवटची संख्या किती आहे सर तर 94 भागीला किती 2, एकूण संख्या गुणीला एकूण संख्या, एकूण संख्या किती आहे तर 14.
आता याला कट छाट करा, 94 आणि 3 किती 97 गुणीला, हे गुणीला 2ने 14ला कट होतो 2ने, 2च्या पाड्यात 14 आहे ना, हां बे एक बे, बे साती 14, इथं गुणीला 7, साती साती 49 9, हातच्याला 4, 7 9 63, 63 4 67, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल 679 आहे असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, 679 हे असेल ऑप्शन क्रमांक 2. तर अशा प्रकारे मित्रांनो फरक तुम्हाला मी सांगितलं, कितीचाही फरक असो, 2चा 3चा 4चा 5चा 9चा 10चा, कितीचाही फरक असो, या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही गणित जर टाकलं तर तुम्हाला इझिली सॉल्व्ह होतं. याच्यासाठी तुम्हाला हे दोन फक्त फॉर्म्युले पाठ करावं लागेल आणि हा ॲडव्हान्स प्रकार आहे. या ॲडव्हान्स प्रकार जर तुम्हाला जमले तर तुम्ही विद्यार्थ्यांपेक्षा एक पाऊल पुढे असता, नाहीतर मग बेरीज तर सर्वांनाच येते. आपण 10वी 12वीपर्यंत आपल्याला गणित विषय हा होताच, तिथपर्यंत आपण बेरीज शिकलोच ना. पण आत्ता आपल्याला बेरीज शिकायची गरज का पडते, कारण की आपण ज्या परीक्षेची तयारी करतोय त्या परीक्षेची बेरीज येणं आपल्याला गरजेचं आहे. चला ठीक आहे, चला आता बघू प्रकार नंबर 9. आता बघा प्रकार 9मध्ये काय विचारले आपल्याला. चला काय आहे प्रकार 9, लातूर चालक पोलीस भरती 2023मध्ये आलेला प्रश्न आहे. अशी पण आपल्याला प्रश्न येतात. आता काय विचारले आपल्याला, 18 ही संख्या 18 वेळा बेरीज करून किती येईल. तर काय करायचं आहे, 18 ही संख्या आहे ना आणि 18 वेळा बेरीज करूनच येईल ना. तर पण याच्यात कंडिशन बघा, 18 ही संख्या आणि 18 वेळाच आहे. ज्यावेळेस 18 आणि 18 येईल त्यावेळेस सरळ सरळ 18चा तुम्ही वर्ग करा. 18चा वर्ग किती 324 आणि 324 तुमचं असेल मग उत्तर. याच्यासाठी तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. 18 ही संख्या फक्त कंडिशन लक्षात ठेवा, ही संख्या आणि तेवढ्या वेळाच पाहिजे. मग ती संख्या आणि तेवढ्या वेळात असेल तर सरळ सरळ त्या संख्येचा वर्ग करून टाकायचा, म्हणजे तुमचं उत्तर येऊन जातं. ठीक आहे. हां चला आता बघा, चला आता काय म्हटलं बघा, एक्झाम्पल दुसरा बघा काय आहे. 15 ही संख्या 15 वेळा घेऊन बेरीज केली तर बेरीज किती येईल. आता 15 आहे ना, मी तेच म्हटलं आहे 15 आहे, 15चा सरळ सरळ वर्ग करा 225. तर याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे अचूक आणि लवकर लवकर सोडवण्यासाठी तुम्हाला वर्गपाठ पाहिजे. मी तुम्हाला कालच सांगितलं आहे की पाढे पाठ करा 25पर्यंत, वर्गपाठ करा 25पर्यंत आणि घनपाठ करा 15पर्यंत. कमीत कमी रिक्वायरमेंट आहे ही, एवढं तुम्हाला येणं गरजेचं आहे. अचूक आणि कमी वेळेत जर तुम्हाला गणित सोडवायचं असेल, गणितवरती कमांड आणायची असेल तर तुम्हाला हे व्हिडिओ म्हणजे हे एवढं करणं गरजेचं आहे. पाढे तुमचे 25पर्यंत पाठ पाहिजे, वर्ग तुमचे 25पर्यंत पाहिजे आणि घन तुमचे 15पर्यंत पाहिजे. एवढं जर तुमचं पाठांतर असेल तर तुम्ही कमी वेळेमध्ये लवकरात लवकर गणिताच्या उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. चला, आता हा प्रकार बघा काय आहे. अशी संख्या सांगा जिच्यामध्ये 19 वेळा बेरीज मिळवली असता येणारी संख्या 420 येईल. म्हणजे अशी संख्या, म्हणजे इथे एक अशी संख्या आहे जिच्यामध्ये आपण 19 वेळा जर मिळवलं तर उत्तर काय येतं? 420 येतं. मग इथे एक संख्या आहे ना 19 आणि ही एक संख्या, मग स्वतःमध्ये आपण मिळवणार ना, तर काय सांग, 19 आणि 1 किती होईल? 20, बरोबर. आणि हे 420. फक्त हे काय करायचं आहे, हा 20 इकडे आणायचा आहे, 420 भागीला 20 करायचं. 19मध्ये आपण 1 मिळवलं आहे ना, हां बस हा शून्य हा शून्य कट, बे दुनी आणि हा 1, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल? 21. म्हणजे ही 21 अशी संख्या आहे, 21मध्ये जर आपण 19 वेळा मिळवलं, 19 वेळा जर बेरीज केली तर येणारी बेरीज आपली म्हणजे उत्तर येतं 420. तर सरस हे 21मध्ये हे करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नाला सॉल्व करू शकता.